मानव जागृती करता बाबांनी दिलेले तत्व, शब्द, नियम व आलेले अनुभव याच्या भगवत कार्याच्या चर्चासत्राचे विषय आहे. बंधूंनो, आता या ठिकाणी बरेच वक्त्यांनी आपल्या विचाराच्या माध्यमातून, अनुभवाच्या माध्यमातून महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या जीवन चरित्रावर मार्गदर्शन केले आणि आमच्या मते साहेबांनी सांगितलं की हे जे वर्ष आहे दोन हजार चोवीसच्या, ज्या मानव धर्माची स्थापना महान त्यागी बाबा जुमदेवजींनी केली महाशिवरात्रीच्या पर्वावर, महाशिवरात्री याच महिन्यात आठ तारखेला आहे आणि हाच तो महिना आहे की आज बाबांनी ज्या मानव धर्माची स्थापना केली त्या मानव धर्माच्या स्थापनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. हे आमच्यासाठी सौभाग्याची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे की आम्ही आमचा मानव धर्म हा पंच्याहत्तर वर्षाचा झाला आहे. किती वर्षाचा झालाय? पंच्याहत्तर वर्षाचा झाला आहे. आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि या मार्गाची जशी स्थापना झाली, या मार्गाचा जसा प्रचार प्रसार झाला, त्याचप्रमाणे आमच्या या मानव धर्माच्या प्रचार प्रसारात आताच किरण भाऊनी सांगितलं की सर्वात मोठा सेवकांपेक्षा सेवकिनीचा जास्त हात आहे. या मानव धर्माच्या प्रचार प्रसारासाठी सेवकापेक्षा सेवकिनीचा जास्त हात आहे. कारण मी सुद्धा या मानव धर्माचा सेवक झालो असेल तर त्याच्या मागेही माझ्या पत्नीचा सर्वात मोठा हात आहे. कारण मी या मार्गाचा स्वीकार करायला तयार नव्हतो. ती कितीतरी दिवसापासून माझ्या मागे लागली की या धर्मात जाऊन, कारण दुःख तिच्या पुढे होते. तिला त्रास असा होता की ती भर उन्हाळ्यात चार चार ज्याला म्हणतो आपण चादर, ब्लँकेट आणि वाखर अशा पाच पाच वाखरा पांघरून झोपत होती. असा प्रकार तिला होता. माझी आई माझ्या जन्मापासून आंधळी होती, मलाही मुलगा झाला आणि तिची तेच परिस्थिती निर्माण झाली. मलाही वाटला की माझ्या आईप्रमाणे हिलाही तो प्रसंग तिच्या समोर नको येऊ, कारण जेव्हा माझी आई माझ्या जन्मानंतर आंधळी झाली, तिनं पूर्ण आयुष्य म्हणजे मला बघितलं नाही, मरून गेली, पण माझा चेहरा तिने कधी पाहिला नाही. तिलाही मुलगा झाला, पण तिच्या पुढेही तो प्रश्न निर्माण होऊ नये असा प्रसंग तिच्या पुढे निर्माण झाला. आणि ती जेव्हा जेव्हा मी ज्या ज्या डॉक्टरकडे नेत गेलो, ज्या ज्या वैद्यवानाकडे नेत गेलो, ज्या ज्या हकीमाकडे नेत गेलो, तेव्हा कुठला तरी मला बाहेरचा सांगत गेला. आणि बाहेरचं सांगताना मी जाणत्याकडे कधी गेलो नाही, पण माझा साळा मला त्या जाणत्याकडे घेऊन गेला. मी त्यालाही सांगितलं, मी जाणत्याला माझ्या घरी बोलावू शकतो, पण जर जाणता सांगत असल का तू चौऱ्या रस्त्यावर रस्त्यावर हा लिंबू ठेवतो, ते माझ्याशी जमणार नाही, ते कार्य तुलाच करावं लागेल. कारण मी त्या अंधश्रद्धेवर कधी विश्वास ठेवत नव्हतो. आणि म्हणून माझ्या पत्नीनं तिला काय समजलं माहीत नाही, घराजवळ एक सेवक होता, त्या सेवकाच्या माध्यमातून ती विनंती अगरबत्ती काय घरी येऊन तिनं ते दिव्याची ज्योत लावणं चालू केलं. आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, सतत मागे लागे. परंतु शेवटी परमेश्वर आहे, त्यांनी माझ्या विचारात परिवर्तन केलं आणि मी तिच्या विचारापुढे, कारण शेवटी प्रपंच आहे आणि प्रपंचाले जर साथ हवी असेल तर दोघा पती पत्नीची साथ असेल तो प्रपंच सुंदर आणि सुखरूप होते. मलाही कुठंतरी नमावा लागला आणि मी तिच्या विचाराला नमून या मार्गाचा स्वीकार केला. या मार्गाचा स्वीकार केल्यानंतर तिचे सर्व दुःख दूर झाले, तिचे दुःख दूर झाले, आम्हाला मार्ग आणि मार्गाचे विचार पटले आणि ज्या विचाराच्या माध्यमातून परमेश परमेश्वरी कार्य, दैवी शक्ती कार्य, दैवी शक्ती या मार्गात कार्य करते, त्या कार्याचा अनुभव मी साध्या कार्याच्या माध्यमातून त्यागाच्या कार्यापर्यंत प्रत्येक क्षणोक्षणी घेत आलो. कारण मी सुद्धा मी सात्विक विचाराचा असल्यामुळे दैवी शक्ती काय आहे या मार्गाचा स्वीकार केल्यानंतर मी पूर्ण स्वतःला झोकून दिलो आणि प्रत्येक कार्य प्रत्येक कार्य सतत मार्गदर्शकांनी ज्या ज्या विचाराने मला शब्द दिले त्या शब्दाला परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केलो, त्याच्यात एकही प्रकारचा खोट निर्माण केलो नाही. आणि ज्या दिवशी माझ्या घरी बेचाळीस दिवसाचा त्याग झाला, त्या त्यागात स्वयं भगवान बाबा हनुमानजीने मला दर्शन दिलं. हा आत्म अनुभव माझा आहे. आणि ज्या पत्नीने मला या मार्गाचा स्वीकार करासाठी अवकाश प्रयत्न केलं, त्या मार्गानं आज मला एवढा मोठा पद दिला, एवढा मोठा मंच दिला, एवढा मोठा सन्मान दिला आणि हे सर्व मला मिळालं हे फक्त माझ्या पत्नीमुळे मिळालं. कारण तिने जर जो आग्रह धरला नसता तर मी या मार्गाचा स्वीकार केला नसता तर मला तुमच्या समोर बोलण्याची संधी भेटली नसती. हे सौभाग्य एका स्त्रीमुळे मला मिळाले आणि म्हणूनच या ठिकाणी स्त्री आहे, म्हणून मी या स्त्रियांना सांगेन की तुम्ही सुद्धा या मानव धर्माच्या सेवकीने बनले आहेत. सेवा करण्याचे कार्य प्रत्येक स्त्रीला मिळते असं नाही, प्रत्येक मानव धर्माच्या सेवकिनीला सेवा करण्याचे कार्य मिळते असं नाही. कारण आम्ही सेवक आणि सेवकीन, सेवा करणे हे मानव धर्माच्या प्रत्येक सेवकांचे कर्तव्य आहे. तर आम्ही मानव धर्माचे सेवक सेवा करायला कुठं जातो?
सेवा करायला कुठं जातो? कुठं जातो सेवा करायला? आणि कुठे गेलो? पदवी तर भेटली आहे मला, सेवक भेटली आहे का? पण कुठे गेलो? कोणाची तरी आम्ही आमच्या जीवनात सेवा केलो, कार्य केलो सेवेचे. शाळेत आम्ही शिक्षणाला जातो तेव्हा शाळेच्या भिंतीवर असते यावे ज्ञानासाठी आणि जावे सेवेसाठी लिहिलं असते. मग आम्ही या मार्गा मानव धर्माचे काय झालो? सेवक झालो. सेवा आमच्या हातून घडते का? घडते का? घडू शकते. कारण आमच्या कुटुंबात ज्या घराला चार भिंती असते आणि चार भिंतीत जे चार लोक राहते त्याला तो परिवार म्हणतात, तो कुटुंब म्हणतात. त्या कुटुंबात सेवा करण्याची संधी प्रत्येक स्त्रीला मिळाली आहे. मग ती स्त्री पतीची सेवा करू शकते, सासू सासऱ्याची करू शकते, मुलाबाळाची करू शकते. कारण जी स्त्री मुलगी म्हणून आई वडिलांच्या पोटी जरी जन्मली, मुलगी म्हणून जरी आई वडिलांच्या पोटी जन्मली, परंतु तिच्या नशिबी आई वडिलांची सेवा करणे हे भाग्य तिला नाही भेटले. भेटले का? भेटले का? मिळतात का स्त्रियांना आई वडिलांची सेवा करण्याची संधी भेटते का? नाही मिळत. ती भेटते सासरी आणि ती आई वडील पुन्हा सासू सासरेच्या रूपाने भेटतात. परंतु ज्या ज्या ठिकाणी पाहिलं तर सासू आणि सुनेच्या कधी जीवनात पटत नाही. पटलं का? सासू सुनेच्या कधी जीवनात पटलाय का? पटत नाही. दुसरी स्त्री जर जावं असेल तर जावा जावाचे पटत नाही. असा प्रसंग प्रत्येक कुटुंबात आहे. परंतु आम्ही मानव धर्माचे सेवक आहोत. कोण आहोत? आम्ही मानव धर्माचे सेवक आहोत, मानव धर्माचे सेवक आहोत. सेवा करण्याची संधी तिला भेटली जिच्या नशिबी, जिच्या घरात सासू सासरे आहेत, ती सौभाग्यवती आहे, ती भाग्यवान आहे. कारण तिला सासू सासऱ्याची संधी भेटली सेवा करायची. ती चांगली सेवकील बनू शकते. बंधूंनो, आम्ही मानव धर्माचे सेवक पैसा कमवायला कुठेतरी जातो, प्रपंच साधून परमात्मा कलावत प्रपंच आम्हाला साधता येते, प्रपंच साधता येते, पण परमात्मा साधण्यासाठी आम्हाला कुणाच्या तरी मनात आमच्याबद्दल प्रेम निर्माण व्हावा, आमच्याबद्दल दुसऱ्याच्या मनात प्रेम निर्माण व्हावा, तर खरोखर आम्ही त्या आत्मेला जो परमात्म्याशी जुळलेला आहे त्या आत्म्याला जाणू, तर तो आम्ही परमात्मा एक म्हणू. आणि म्हणून आमच्या घरात, बाहेर तर नाही, पण आमच्या ज्या चार घरात ज्या चार आत्मा आहेत त्या खरोखरच त्या परमात्म्याशी जुळल्या आहेत का, आमच्या आत्म्याशी त्यांचा कॉन्टॅक्ट आहे का, आमच्या त्यांच्यावर त्या विचाराचा विश्वास निर्माण आहे का, हा प्रत्येक मानव धर्माच्या सेवकांनी समजण्याची गरज आहे. आणि म्हणून मी सांगू इच्छितो की आम्ही सेवक बाबांची तत्व शब्द नियमाच्या विचाराचे मानवतेचे कार्य करणे हे आमचे आहे. आणि आज आम्ही मानव धर्माची शाळा ज्या ठिकाणी भरते, ज्या ठिकाणी समाज प्रबोधन होते, वार्षिक संमेलन होते, हे संमेलन घडवण्याच्या मागचा उद्देश असतो की याच्यातून आम्ही काहीतरी बोध घेतलो पाहिजे. आणि आज मी ज्या स्त्रिया आहेत या ठिकाणी मी त्यांना म्हणेन की जर तुम्ही परमेश्वरी कार्य करण्यासाठी चर्चा बैठकीला जात असाल आणि तुमच्या घरच्या व्यक्ती, तुमचे मुलं बाळ त्या कार्यात नसतील जात, तर त्याला जाण्यासाठी कशा प्रकारे प्रेरित करा. कारण मी तीस जानेवारीच्या कार्यक्रमाच्या अगोदर कमीत कमी दहा बारा गावच्या चर्चा बैठकीत गेलो आणि त्या बैठकीच्या माध्यमातून अनेक अनुभव मला आले. जेव्हा आमचे मंडळाचे अध्यक्ष ढवाले गुरुजी यांचा ऑपरेशन झाला आणि दोन महिने ते नागपूरला मुलाकडे थांबले, तेव्हा त्यांनी संपूर्ण जबाबदारी कार्य देण्याची माझ्याकडे दिली. तेव्हा रोहडा गावच्या सेवकाचा एक मुलगा माझ्याकडे कार्य घ्यायला आला, त्याचे वडीलही आले आणि त्याला खूप प्रॉब्लेम निर्माण झाला. तेव्हा तो सांगायला बसला का भाऊ, मी या मार्गाचा स्वीकार केलो आणि काही अविचाराच्या माध्यमातून व्यसन केलं. काय केलो? व्यसन केलो. म्हटलं काय केलं रे? तर म्हणते मी दारू पिलो. दारू पिलो म्हटलं तेव्हा मला खूप वाईट वाटलं की बाबांचा सेवक सत्य मर्यादा प्रेमाची शिकवण आणि अशा विचारातून ह्या व्यसनाच्या अधीन झालं. त्याच्या वडील या सोबत होतं. म्हटलं तू दारू पिलास, पण आमच्या मंडळाचा आदेश आहे की जोही दारू पितो त्याला दहा हजार रुपये दंड भरावा लागतो. मी त्याला सांगितलं, त्यावेळी त्याच्या वडील म्हणते आणि तुम्ही घाबरा नको म्हणते, दहा हजार रुपये दंड भरून देऊन म्हणते. मी त्याच्या बापाला सरळ बोललो, म्हटलं तुमच्यासारखा माणूस मी जगात पाहिला नाही. हा तुमच्या पोरगा बावीस ते वीस वर्षाचा आहे, स्वतः कमाई करतो, शाळा शिक्षण सुटलं आहे परंतु हा जर दारू पित असाल आणि त्याच्या जर जर तुम्ही बघत असाल तर त्या मुलाला अजून तुम्ही प्रेरणा देता, सवय देता, कारण त्याला ते सांगायला पाहिजे की तू बेटा आता कमाई कर स्वतःच्या पैशानं आणि तो दंड भर, तर त्याला तो सबक मिळेल. तेव्हा तो शांत झाला आणि त्या मुलाला मी विचारलो की बेटा तू दारू कोणाच्या संगतीने पिलास? तेव्हा तो सांगायला बसला की मी दारू आपल्याच जे सेवक आहेत त्या सेवकांचे तीन मुलं आम्ही तुमसरला जाऊन बिअर बार मध्ये बिअर पिलो. कारण तू म्हण लोण्यावरून मोहाळी जवळ आहे, मोहाळी बिअर बार आहे आणि तेथे जर पिलो असतो तर लोकांना आम्ही दिसलो असतो, म्हणून ते तुमसरला जाऊन बिअर पिले. आता प्रश्न निर्माण झाला की सेवकांचे पोरं, म्हटलं त्यांचे नाव सांग. त्याने त्या तीनही मुलाचे नाव सांगितलं. म्हटलं नाव सांगितलंस पण हे नाव तू गावात कोणाला सांगू नको, तो दरही सध्या भरू नको, कमीत कमी दोन चार पाच बैठका जा भवनात, ज्या दिवशी जनवारी बैठक होते त्या बैठकीत जाऊन माफी माग आणि सांग का मी दारू पिलो. हे लोक सांगू का माझ्यासोबत कोण होते कोण होते लोक सांगू, फक्त तू माफी मागतो. आणि तो गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याच्याच गावचा एक दूधवाला माझ्या घरी दररोज दूध आणते, तोही सेवक आहे. मी त्याला विचारलं, म्हणलं तुझ्या गावात युवकांची संख्या किती आहे आणि यु मुलींची संख्या किती आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं जवळपास आमच्या रोवणा या गावात दोनशे सव्वा दोनशे कुटुंबाचे सेवक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून शंभर मुलं मुली हे मार्गाचे सेवक आहेत. म्हणलो एवढा मोठा समुदाय तुझ्या गावात आहे, तुझ्या गावात करोडो रुपये खर्च करून त्या ठिकाणी भवन बनवलं आहे, इमारत आहे आणि त्या इमारतीचा सदुपयोग होत नसेल तर ती इमारत बनवून काही फायदा नाही. आणि म्हणून मी त्याला विनंती केली की तू गावी जा आणि गावी जाऊन मार्गदर्शकाला सांग की तुझ्या गावच्या संपूर्ण मुलांची आणि मुलींची चर्चा बैठक घेण्याकरता मोहाळी मंडळाचे सचिव येत आहे, त्या ठिकाणी पालना पालकांना कोणाला बोलवू नको, आई वडिलांना नको बोलावू. जे मुलं शिक्षणापासून आहेत, पाचव्या वर्गापासून ग्रॅज्युएट पर्यंत आहेत, जे शिक्षण सोडून अनेक प्रवाहात आहेत परंतु तीस ते पस्तीस वर्षाच्या आत आहेत, या संपूर्ण मुला मुलींना तू त्या ठिकाणी बोलव म्हणलो भवनामध्ये. आणि मंगळवार या दिवशी मी त्या त्या ठिकाणी गेलो, जवळपास सत्तर ते ऐंशी मुलं मुली त्या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते. आणि उपस्थित असताना मी अनेक विचारावर मार्गदर्शन केलं आणि तो जो मुलगा ज्या दिवशी दारू पिऊन माझ्या घरी आला, मला माफी मागासाठी आला, त्या मुलाला मी त्या ठिकाणी उभा केला. त्याला उभा केलं आणि त्याला विचारलं तू विनंती म्हण. कारण आपण बैठक म्हटलं का कोणाला तरी काही विचारतो, त्यालाही तेच विचारलं उभा करून म्हणलं विनंती म्हण. त्याने एक वेळ सांगून तीन वेळ विनंती म्हणण्याचा प्रयत्न केला, त्याला ती आली नाही. आणि मग मी त्याला विचारलं की तुला विनंती का नाही येत? त्यावेळेस तो मनाला सांगायला बसला, मी म्हणे दारूचा व्यसन केलो म्हणून मला मानव धर्माची शिकवण जिच्यामुळे आम्ही परमेश्वरी कार्याचा योग साध्य करतो ती विनंती मला येऊन नाही राहिली साहेब म्हणे, ही माझी महान चूक झाली. तेव्हा मी त्याला विचारलं की तू मानव धर्माचा सेवक आहेस, दररोज सकाळी विनंती करतेस, सायंकाळी प्रार्थना करतेस, आणि त्या प्रार्थनेमध्ये तिसरा नियम आहे अनेक वाईट व्यसन बंद करणे, त्यातही लिहिलं आहे दारूचा व्यसन बंद करणे, याची तुला जाणीव नाही का का म्हणलो. अजी म्हणते मला जाणीव तर आहे, दररोज तर म्हणतो, दररोज तर म्हणतो, परंतु एक प्रॉब्लेम आहे. म्हटलं का? तर मी त्याला पुन्हा विचारलो की तू या मार्गाचा सेवक असून या अविचाराकडे वळलास कसा, याला कारण कोण आहे, तुझ्या व्यसनाले कारणीभूत कोण आहे? त्यावेळेस त्यानं सर्वात प्रश्नाच्या त्या उत्तर दिलं आणि सर्वात पहिले सांगितलं, मी जर या व्यसनाच्या अधीन झालो असेल, व्यसनाच्या सानिध्यात गेलो असेल तर याले कारणीभूत माझे मायबाप आहेत, याले कारणीभूत माझे आई वडील आहेत म्हणे, कारण.